अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेणाऱ्या व्यक्तीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी शेर ए हिंद शहीद टिपू सुलतान संघटना आणि नातेवाईकांकडून औराद पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथील एका अल्पवयीन मुलीस गावगुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने 2.5 महिन्यांपूर्वी फूस लावून पळवून नेले. 2.5 महिन्यांचा कालावधी उलटून देखील अद्यापर्यंत मुलीचा शोध लावण्यास पोलिसांना अपयश आले आहे. ज्या व्यक्तीवर खात्रीशीर संशय आहे त्या व्यक्तीचे नाव न घेता पोलिसांनी अनोळखी व्यक्तीच्या नावाने तक्रार दाखल केली असा जाब विचारत शेरे हिंद शहीद हजरत टिपू सुलतान संघटना आणि नातेवाईकांकडून औराद पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. मुलीस पळवून नेणाऱ्या व्यक्तीचा शोध लावून त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीचे निवेदन औराद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. या निवेदनावर शहीद टिपू सुलतान संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुजीब सौदागर, शहराध्यक्ष बाबा बिब्राले, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख मुस्तफा शेख, काँग्रेस अल्पसंख्याक शहराध्यक्ष सईद सय्यद, युसुफ मोमीन, सलमान पठाण, वाल्मिक नाईकवाडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्वरित शोध लावून अटक न केल्यास 25 जानेवारीपासून बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
गेल्या 2.5 महिन्या अगोदर औराद शहरातील एका गावगुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने शहरातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेलेला आहे आणि तब्बल 2.5 महिने झाले त्याचा कसलाही तपास लागलेला नाही आणि त्याच्या संबंधित ज्याच्यावर 100% खात्रीशीर संशय आहे त्याच्यावर गुन्हा नोंद झालेला नसून अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेला असा गुन्हा झालेला आहे. तरी त्यामध्ये आम्ही फक्त 2 मागण्यासाठी आणि त्यांना जाब विचारण्यासाठी प्रशासनाला या ठिकाणी औराद पोलीस स्टेशनच्या समोर एक दिवशी धरणे आंदोलन शेरेन शहीद टिपू सुलतान संघटना, समस्त मुस्लिम समाज व इतर सहकाऱ्यांच्या सोबत राजकीय मित्रांच्या सह या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या दोनच मागण्या आहेत. संशयित म्हणून ज्याचं हे केलेलं आहे त्याचं न ठेवता आरोपीचं नाव आम्ही सांगितलेलं आहे, त्याच्यावर खात्रीशीर आम्हाला संशय आहे, त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला तात्काळ अटक करण्यात यावी. अन्यथा येणाऱ्या 25 जानेवारीपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर समस्त मुस्लिम समाज, टिपू सुलतान संघटना और इतर राजकीय मित्रपक्षांना सोबत घेऊन बेमुद्दत आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.